तर आता सर तपासतायत आजोबांना आणि मग सर सांगणार आहेत की बाबा काय करू
हात द्या.
खाली पाय वल्ल कपडा आणा, वल्ल झाले काय कपडा आणा.
शकतो किंवा काय करायचंय आपल्याला पुढं. आमच्या आश्रमाला 3 वर्ष झालं. <laughs> म्हणजे सरांमुळं आत्तापर्यंत तरी मला कुठं इमर्जन्सीचा प्रॉब्लेम झाला नाही किंवा आला नाही मॅडममुळं, आणि पुढंही येणार नाही. पण आता काही गोष्टी आपल्या हाताबाहेरच्या असतात आणि वय झाल्यावर सांगता नाही येत आपल्याला की काय होऊ शकतं त्यांना काय नाही.
दुखतंय का तुमचं? दुखतं का पाय? दोन्ही अंग दुखतंय. फक्त पाय दोन्ही दुखतात.
हा हा होय.
खुब्यामध्ये दुखतात का? इथे दुखतंय का? दुखतंय. बोट हलवा, बोट बोट हलवा पायाची.
हा हा पलीकडे.
नाही, हलवा ना बोट.
हे बोट हलवा आजोबा, पाय असा हलवा म्हणतायत.
बोट हलवा हलवा बोट हलवा, पायाचं पायाचं बोट हलवा, हलवा बोट हलव, असं असं करा, हो का, असं
हे पाय हलतो का तुमचा? हे बोट हलतात का? असा असं करा,
असं बरोबर.
असं. हा हा पायाचे
इकडचा पाय करा.
याची पायाची हलवायची.
पाय
हा,
हे हे हे
ताप वगैरे आहे का सर? नाही ना, काहीच नाही ना?
नाही ताप नाही, काहीच नाही, ताप नाहीये, सगळं व्यवस्थित आहे. बाकी तरी गोळी आपण चालू ठेवू आणि बघू मग कसं काय तुमचं.
हो हो सर, हो हो.
हा ठीक आहे, एक गोळी देतो तुम्हाला. हा
पट्टा पण चालेल कमरेला.
कमरेला ना? हा हा.
थोडा सपोर्ट मिळेल पट्टा.
काय तुम्हाला औषध गोळ्या चालू करणार आहेत डॉक्टर आहेत,
पैसे लक्ष साहेब.
डॉक्टर साहेब आहेत. माग आल्यावर तपासल्यावर काहीच नव्हतं.
हा
ते म्हणतायत कसं काय पडले आजोबा.
हा
जाऊ दे, ठीक, जाऊ दे.
काय नाही, त्याच्यावर बोलायचं नाहीये.
<laughs>
<laughs> असंच का उशी ठेवायची का सर खाली?
मागे उशी ठेवायची, लोड लावायचा
हा, सपोर्ट द्या त्यांना.
हा हा हा.
आणि झोपताना जर झोपले तर असेच झोपले. कसे असे आडे झोपतायत का?
एक आडंगी वगैरे करत ना मॅडम सांगितल्या होत्या ना,
नाही, एकानं नाही,
हो,
थोडंसं हालचाल कमी करा.
नाही एकानं होणार.
सरळच ठेवायचा, हालचाल कमी करायची.
त्यांना कम्फर्टेबल काय तसं करा.
आपण नाही का ते थोडंसं हेड वरती करतो, डोकं मागच्या बाजूने असं जरा वरचा, अशा
हा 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 हा.
टेकून हॉस्पिटलमध्ये
पोझिशन मध्ये असं झोपवायचं हेड
बेड पण पाय,
असं,
किंवा मागणं असं तुम्ही
हॉस्पिटलमध्ये कसं असतं,
हा बेड.
थोडंसं असं आहे, 2-3 उशा सपोर्टला देऊन थोडंसं असं.
दोन उषा सपोर्ट करा.
आता गोळ्या चालू करूया. एकतर ह्या वयामध्ये हाडं जुळायला जरा वेळ लागतो.
हा.
आपण कॅल्शियमची गोळी आणि एक पेनकिलर गोळी चालू करूया.
सकाळी माहितीये का सर, तेवढं असतानाही सर उभारले होते.
उभं राहू नका देऊ, कारण परत पडतील ते, परत
नाही, आम्ही राहू देत नाहीये.
उलट पडले तर अजून
पडतील.
खुर्चीवर आम्ही आंघोळीला बसवतो ना रोज, तर खुर्चीला असा ताण देऊन दोन्ही हाताचा पायावर उभे राहिले.
विचित्र.
आम्ही घाबरून गेलो.
नाही, तसं नका करू.
नाही, त्यांना काय करूया, जर मध्ये आधी त्यांना तुम्ही जेव्हा ते बेड बीड सगळं करता तेव्हा एक अर्धा तास तरी खुर्चीवर असंच बसवायचं, म्हणजे काय होईल,
हा, बसवतो ना आम्ही सकाळी अर्धा तास.
करताय.
आणि मला एक विचारायचं सर की मॅडम, ते बडबडतात म्हणजे जुन्या आठवणी त्यांच्या भावाच्या, बहिणीच्या, ते घरच्या, त्यांना तेच सगळं आठवतं.
दोन्ही आठवण
मग भाऊ येऊन इकडं उभारला, बहीण येऊन इकडं उभारली, म्हणजे हो.
हरकत नाही ना, ते काय त्याचा काय प्रश्न नाही. झोप नाही आली तर आपण बघू. सांगितले नाही, गोळी दिली ना तुम्हाला बीपीसाठी.
हां हां, नाही संध्याकाळचं झोपतात ना रे?
हां,
होय मामाजी?
जर नाही झोपले त्या दिवशी आपण गोळी देऊ.
बर, ठीक. तर आम्हाला खरं तर <laughs> म्हणजे मी नेहमी नेहमी सांगत राहते, पण आत्तापर्यंत मी ह्यांच्या सांगण्यावरच सगळ्या आजी लोकांना माझ्या ट्रीटमेंट चालू केलेली आहे.
<chuckles>
गोळ्या औषध येत आहेत, देत आहेत, आर्थिक मदत पण करतायत <laughs> आमची मॅडमची.
आता ॲक्चुअली 6 एप्रिलला माझ्या मुलाचा वाढदिवस असतो. मग मला सगळ्यात पहिले आजी आजोबांची आठवण आली, म्हणून आम्ही आज दोघं खास भेटायला आलोय. म्हणजे तिथीनी तो गुढीपाडव्याचा आहे आणि तारखेनी 6 एप्रिल. तो कॅनडाला असतो.
हां, आले होते की, आले होते, आले होते दोघं.
आला होता भेटायला. मग मी म्हटलं चला आजी आजोबांसाठी काहीतरी घेऊन जाऊया, म्हणून आले आठवणीने, है ना. <chuckles>
तर लाडू आणलेत मॅडमनी आणि डायपरही आणलेत आजोबांसाठी.
खाली धान्य आहे.
हां, खाली धान्याची एक म्हणजे गोणी आणलेली आहे. नेहमी येताना तर त्यांच्या जाऊबाई आहेत सोबत, तेही इकडे आल्या तर येतात. आणि हे दोघं <laughs> भाऊ भाऊ सेम म्हणजे.
<laughs>
<laughs> तर खरंच म्हणजे सरांचं हॉस्पिटल पण मी येऊन बघितलेलं आहे, लोणीला आहे ना. तर खरंच सर म्हणजे आतापर्यंत आता तुमच्यासारखा पटकन डॉक्टर लवकर भेटत नाही.
<chuckles>
<laughs> तर मी काही एक दोन आश्रमात सांगितले तर तिथे सांगितले आम्हालाही त्या डॉक्टरांची ओळख करून द्या, कारण मी म्हटलं माझ्या आजी लोकांना काय झालं ना, सर सांगतात त्या अर्धी गोळी चालू करा हे, आणि त्या आजीचं आमच्या अंग खाजवत होतं, तर सरांनी एक 3 दिवसात अंग कमी झालं.
<chuckles>
हे जरा सगळ्यांचं
आमच्या इथं काय झालं ना, डॉक्टरांना फोन लावा.
माझं तेव्हाच नाही.
<laughs>
मी म्हणलं तुम्हाला काय फी द्यायची आहे का?
<laughs> <laughs> पैसे काय करायचे आहे की नाही?
<laughs> आणि सर की नाही सर, खरंच सर
समाधान आणि शांती हे सगळ्यात महत्वाचे.
महागातल्या गोळ्याही असल्या तर सरांनी आता एक पाकिट किती महाग आहे, मला वाटते 900 का 1000 रुपयाच्या गोळ्या आहेत सर. मलाच कसं तरी वाटत होतं. <laughs> धन्यवाद म्हणावं.
आशीर्वाद द्यायचा नुसता.
आशीर्वादच दिलाय.
तुम्ही त्यांना दवा देताय, ते तुम्हाला दुवा देतायत.
दुवा देतात, बरोबर आहे.
<laughs> ह्या दोन्हीची सांगड घातली स्वामींनी.
हो ना.
आता आजोबांचं तेवढं आहे. हा, लय आशीर्वाद आहे.
हो.
जेवताना खूप ठसका लागतो ना. त्यांना काही दुसरा त्रास नाहीये, बीपी शुगर वगैरे काहीच नाहीये, पण ते जेवण करायला लागले, पाणी प्यायला लागले की ठसका लागतो. हा, ठसका लागतो.
थांबत नाही कोण करणार. लय वेळ लागतो.
हा, असं म्हणा.
दाताचा पण थोडा प्रॉब्लेम आहे.
त्यांना एक आपलं एक साधी गोळी असते, मी तुम्हाला आता लिहून देतो, ती इथलीच मिळेल साधी, ती एक आपण देऊ त्यांना,
बर, चालू करू. खूप ठसका लागतो सर जेवताना.
चालू करू. हो, देतो एक गोळी, तेवढी चालू तर करू.
त्यांना पहिलं पॅरालिसिस झाला होता, खूप ढेरी होती, खूप म्हणजे त्यांना उठता येत नव्हतं.
ते सगळं हां बरोबर.
मग ते सगळं बिड्या आणि ते दारू बंद केल्यावर ते सगळं शरीरच झडून गेलं. आता आपण काहीच देत नाही, 2-3 वर्ष झाले इथं. त्याच्यामुळं पण व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं त्यांना थरथर नाही, काय नाही. फक्त पॅरालिसिस झाल्यापासून बोलता येत नाही आणि जेवलं की ठसका लागतो.
चालेल.
तर त्याच्यासाठी मग काय असेल तर औषध गोळ्या.
देतो मी एक गोळी तुम्हाला लिहून, आता सध्या चालू करू.
बर, हो हो सर.
इथलं पुणे.
करायची का गोळी चालू करायची? हां आजोबा उठा
हो.
मला म्हणते मुक्ताबाई.
जरा, उठा उठा उठा. थोडस बिस्किट खायचं म्हणलं होतं ना मगाशी तुम्ही. हा असं बसा.
थांबा थांबा थांबा, वाम बसते.
हा हा हा, बसला का तुम्ही?
बसले बसले बसले.
फॅन चालू करते जरा मी. हा, ताण लागली ना, पाणी मागायचं कुणाला पण. हा
देते पाणी घडी घडीच्या.
मागायचं कुणाला पण. हा, उन्हाळा बिचाऱ्या देतात ना पाणी. आता एवढा पूर्ण बिस्किट पुडा खायचाय तुम्हाला. हा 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 हा.
हो.
उपाशी झोपू नये बाबा, उपाशी झोपू नये. खायचं तसंच, काय होत नाही. बरोबर आहे, बब्रुवान पैलवान खरं बोलतात. आ <laughs> होय, बब्रुवान पैलवान सगळं खरं बोलतात, खोटं कधी बोलतात का? हे नाही खायचं, हे फेकून द्यायचं तिकडे.
मीनाबाई.
खाऊन टाका. पुन्हा बोला माझ्याशी, पुन्हा बोला. तुम्ही पैलवान आहे बब्रुवान. आता कशाचा पैलवान? <laughs> खलास झाला पैलवान म्हणून असं नाही म्हणावं. कोण आहे आजोबा? कोण आहे तो? हिला जसं पडलेत ना तसं हिला
हो, ते चिंतीचं नाव का लावत.
चिंतीचं नाव का लावलं? गिळून टाका बरं, गिळून टाका बरं, गिळून टाका. अरे छान, आजोबांनी बिस्किट पुडा खाल्ला. हा, असं खायचं रोज. <laughs> काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
काय
पाणी घालू? बघू. नाही जाणार, नाही जाणार. हा, शाबाश, good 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 good. Bhandari सरळ झोपा, सरळ झोपा. उशी आणून द्या जरा भंडारीला, बुका लावू द्या. उशी नको, मग सरळ झोपा. ते हात कसा झालाय? आजोबांची सेवा करा म्हणून. हा, जरा पायाला बरं वाटत तुमच्या. हा, त्रास होतोय? बरं वाटायला का जरा? नाही हलवणार नाही पायाला, हलवू नका म्हणून सांगितलंय त्यांनी. हा, असू द्या, कितीची का गाडी असणार, आपल्याला काय करायचं नाही त्या गाडीवर. हा, तुम्ही काय विचार करू नका कुठल्या गाडीचा आणि तुमचा. कसं वाटतंय तुम्हाला? बरं वाटायला का चोळाल्यावर? जरा गार वाटतं पायाला तेल लावल्यावर, उन्हाळा आहे. गाणं म्हणून दाखवा मला एक गाणं म्हणून दाखवा. हा, चिंचच्या ग पानावर. हा हा.
इथला.
तरी ग दुःख तू सांगती ग बापाईला, बापाईला.
हळू हळू हळू.
काय झालं? चला चला.
झोपा आता शांत. हा, हा, इकडून तक्क्या लावा म्हणजे पडणार नाही आता. काय झालं?
काय नाही.
काय नाही, रेल नाही, काय नाही. पाय हलवायचे नाहीत हा.
नाही.
गोळी दिली आता. झोपा झोपा आता, मी जाते खाली. हा,
झोपा मला.
तक्क्या असंच लावून टाकू.